गुन्हेगारीनंतर पुढची बातमी राजकीय वर्तुळातून. साखर कारखाने हे पश्चिम महाराष्ट्रातील सहकाराचा जसा केंद्रबिंदू राहिलेत तसेच ते स्थानिक राजकारणाचे देखील केंद्रबिंदू राहिलेत. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये वर्चस्व राखण्याचा मार्ग हा अनेक कारखान्यांवरच्या वर्चस्वातून जात असतो. Sangli जिल्ह्यातल्या Jat तालुक्यामध्ये नुकतीच याची प्रचिती आली. Jat मध्ये राजाराम बाबू पाटील यांच्या नावानं असणाऱ्या कारखान्याचा नामफलक रातोरात काही जणांनी बदलून टाकला. Sangli जिल्ह्यातल्या Jayant Patil विरुद्ध Gopichand Padalkar या वादाची पार्श्वभूमी या प्रकाराला होती. नेमकं काय घडलं पाहूया.
राजारामबापू पाटील सहकारी कारखाना म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बडे नेते Jayant Patil यांच्या वडिलांच्या नावाने असणारा हा नामफलक रातोरात बदलला आणि तिथे Raje Vijaysinh Dafle साखर कारखाना असा फलक लागला. ही घटना घडली आहे भाजपचे आमदार Gopichand Padalkar यांच्या Jat मतदारसंघात. काही अज्ञात सभासदांनी रात्रीतून कारखान्याच्या कमानीवरच्या मूळ नावावर नवा बोर्ड लावला आणि पडळकर विरुद्ध Jayant Patil या संघर्षाचा आणखी एक अंक पाहायला मिळाला. कारखान्याचा धुराडाही पेटू न देण्याचा इशारा गोपीचंद पडळकरांनी दिला होता. त्यामुळे रातोरात घडलेल्या या घटनेकडे दोन नेत्यांमधील सत्ता संघर्षाच्या नजरेतून पाहिलं जात आहे.
या कारखान्याच्या नावाचा बदल करण्याची प्रक्रिया पूर्ण केली नाही. आता साखर आयुक्त याबद्दल अत्यंत व्यवस्थितपणे सविस्तरपणे आपल्याला माहिती देतील. माझ्याकडे ती अधिकृत माहिती नाही, परंतु जी जबाबदार लोक आहेत, ज्यांनी कारखान्यामध्ये काम केलंय, त्यांचं असं म्हणणं आहे की Raje Vijaysinh Dafle कारखाना असंच नाव या कारखान्याचं आहे. परंतु जरी आता त्यांनी नाव बदललं तरी आम्ही संघर्ष चालू ठेवणार आहे. जोपर्यंत हा कारखाना सहकारी होत नाही, सभासदांचा होत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
राजारामबापू पाटील यांच्या नावाने सुरू असणाऱ्या कारखान्याच्या उभारणीचा इतिहास मोठा आहे. कारखाना आणि नावाचा इतिहास. नव्वदच्या दशकात या कारखान्याची उभारणी करण्यात आली. कारखाना उभारणीत Raje Vijaysinh Dafle यांचा पुढाकार होता. त्यामुळे कारखान्याला विजयसिंह राजे सहकारी कारखाना असं नाव देण्यात आलं. परंतु दोन हजार दोन मध्ये दुष्काळामुळे हा कारखाना बंद पडला. त्यानंतर दोन हजार सहा ते दोन हजार आठ अशी दोन वर्ष राजाराम बापू कारखाना प्रशासनाने चालवला. त्यानंतर राजाराम बापू कारखान्याकडून डफळे यांच्या प्रशासक मंडळाला हा कारखाना परत देण्यात आला. दरम्यानच्या काळात या कारखान्यामध्ये दोन कोटी त्रेचाळीस लाखांची गुंतवणूक करण्यात आली होती. परंतु पुढील काही महिन्यातच कारखाना अवसायनात निघाला. राज्य शिखर बँकेकडून कारखाना लिलावात काढला गेला. त्यानंतर दोन हजार बारा मध्ये दोनशे पाच एकरात असलेला हा कारखाना सत्तेचाळीस कोटी सेहेचाळीस लाख रुपयांना विकत घेण्यात आला. दोन हजार तेरा चौदा पासून या ठिकाणी राजाराम बापू कारखान्याकडून गळीत हंगाम सुरू करण्यात आला.
रात्रीतून नामफलक बदलल्याचं लक्षात आल्यावर यंत्रणा तातडीने कामाला लागल्या. त्यानंतर काही वेळातच नवा फलक उतरवण्यात आला.
Jat मधील राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या जी मुख्य कमान आहे त्या कमानीवरती काल अज्ञातांनी या कमानीवरती काळे फासण्याचा देखील उद्योग केल्याचं समोर आलं आणि दुसरीकडे रात्रीमध्ये या ठिकाणी Raje Vijaysinh Dafle कारखाना अशा पद्धतीचा फलक देखील लावला होता. तो फलक आता काढण्यात आलेला आहे. मात्र आपण जर आता चित्र पाहिलं तर ज्या ठिकाणी राजाराम बापू हा शब्द आपल्याला या कमानीवर दिसतोय त्या कमानीवरती काळं देखील फासलेलं या ठिकाणी दिसून येतंय. तर अशा पद्धतीनं हा जो वाद सुरू झालेला आहे हा वाद एक प्रकारे आमदार Gopichand Padalkar आणि Jayant Patil यांच्यामध्ये हा वाद आहे आणि काही दिवसापूर्वीच Gopichand Padalkar यांनी या कारखान्याचं धुराड पेटवू देणार नाही, Jayant Patil यांनी चुकीच्या पद्धतीने हा कारखाना ताब्यात घेतलेला आहे सभासदांच्याकडून असा आरोप केला होता.
दरम्यान नामफलक बदलणाऱ्याने ज्या विजयसिंह डफळे यांचं नाव दिलं होतं त्यांचा इतिहास काय तेही जाणून घेऊया. Raje Vijaysinh Dafle हे Jat संस्थानचे शेवटचे राजे आहेत. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये त्यांचा जन्म झाला आणि अठ्ठेचाळीस मध्ये मृत्यू. Raje Vijaysinh Dafle यांच्या नावाने अनेक संस्थांची निर्मिती झाली आहे. Jat तालुक्यातील जनतेच्या कष्टातून आणि सहभागातून संस्थांची निर्मिती करण्यात आली. कारखान्यात घडलेल्या या प्रकाराचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निषेध करण्यात आलाय. राजकीय फायद्यासाठी स्टंटबाजी केली जात असल्याचा आरोप युवक राष्ट्रवादी काँग्रेसने केलाय.
चुकीच्या पद्धतीनं घटना तयार करणे, maharashtra त सगळीकडं वादाचं चित्र निर्माण करणं आणि खऱ्या अर्थानं लोकांच्या हाताला काम देणारा हा कारखाना आहे. तर या कारखान्याचा बाबतीत चुकीच्या वल्गना करणं, चुकीच्या गोष्टी करणं आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणं याच्या पलीकडे इथल्या काही लोकांना जमत नाही. त्यामुळे कदाचित अशा प्रकारच्या मंडळींचा याच्या पाठीमागे हात असू शकतो.
या प्रकाराची पोलिसांकडून गंभीर दखल घेण्यात आली असून हा खोडसाळपणा करणाऱ्या आरोपींचा शोध सुरू करण्यात आलाय.
तिप्पेहळी येथील राजाराम बापू साखर कारखाना युनिट नंबर चार येथील अ, कमानी जी आहे त्या कमानीवर अ, अ, विजयसिंह ढपळे आणि असं नावाचं बॅनर्स लावून खोडसाळपणा करून निघून गेलेलं आहे. आज सकाळी या संदर्भात तक्रार द्यायला कारखान्याचे सिक्युरिटी ऑफिसर पोलीस स्टेशनला आलेले होते. काय असेल ते आम्ही त्यांची रीतसर तक्रार नोंदवून अ, संबंधित अज्ञात इसमाविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई करत आहे.
Raje Vijaysinh Dafle हे Jat संस्थानचे शेवटचे राजे होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये त्यांचं निधन झालं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये राजाराम बापू पाटील यांचंही निधन झालं. ज्या दोन नावांवरून हे राजकारण सुरू आहे ते दोघंही सध्या अस्तित्वात नाहीयेत. मात्र या दोन्ही नेत्यांचं स्वप्न असलेल्या सहकारातून सध्या विकासाच्या साखरेचं गाळप होण्याऐवजी केवळ राजकारणाचा धूरच निघत असल्याचं चित्र आहे. कुलदीप माने, ABP Majha, Sangli.